बघा, सर्वात महत्वाचा याच्यामध्ये आपण आज शिकणार आहोत मराठी भाषेचा उगम किंवा मराठी भाषेची उत्पत्ती ही कशी झाली. ठीक आहे. मग आता बघा, मराठी भाषेचा उगम आपण बघूया त्या ठिकाणी. आता याच्यामध्ये इकडे लक्ष द्या सगळेजण, बोलू नका. मराठी भाषेचा उगम, ठीक आहे, किंवा आपण त्या ठिकाणी उत्पत्ती सुद्धा या ठिकाणी आपण बघणार आहे. मग आता या मराठी भाषेचा उगम जो झाला किंवा मराठी भाषेची जी उत्पत्ती आहे, मग आता प्रामुख्याने काय आहे की मराठी भाषा ही दोन गटात विभागलेली आहे. बघा, दोन गटात म्हटल्यावर नंतर एक नंबरला आहे त्याला म्हणतो आपण इंडो युरोपियन. बघा, इंडो युरोपियन. बर, यालाच आपण दुसरी भाषा, यालाच नाव म्हणतो आर्यन भाषा. काय म्हणतो? आर्यन भाषा. बर, आता हा झाला एक गट. बघा, हा झाला एक गट. नंबर दोनचा गट आहे द्रविडियन. कोणता आहे? द्रविडियन. बर, मग आता या दोन गटामध्ये प्रामुख्याने ही भाषा विभागलेली आहे, दोन गट पडलेले आहे. बर, मग आता आपल्याला नेमकं इंडो युरोपियन किंवा आर्यन भाषा याच्यामध्ये काय झालं, कशा प्रकारे झालं, कुणाच्या अध्यक्षतेखाली झालं हे बघायचंय. आणि द्रविडियन मध्ये याचा पण उगम कसा झाला, कशा प्रकारे झाला हे बघायचंय. मग आपण बघूयात आता एक नंबर इंडो युरोपियन, त्याला म्हणतो आपण आर्यन भाषा. मग इंडो युरोपियन मध्ये बघा 2012, बघा 2012 मध्ये काय झालं? प्राध्यापक रंगनाथ पठारे. कोण? रंगनाथ पठारे. नाव लक्षात ठेवा, रंगनाथ पठारे. मग बघा, यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती झाली. बघा काय झालं, यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती झाली. बर, समिती कुठली? मग अभिजात मराठी भाषेची समिती होती. कोणती? अभिजात मराठी भाषा. मग आता मला एक सांगा, आपण या ठिकाणी आज रोजी मराठी भाषा बोलतो, विविध प्रश्न आहे मराठी भाषेमध्ये विचारले जाणारे, त्यात वेगवेगळे शब्दांचे उच्चार, वेगवेगळी भाषाची टोनिंग. मग आता आपल्या इकडे ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणची मराठी भाषा वेगवेगळी आहे. आपल्या इकडे सर्वात शुद्ध भाषा म्हणजे कुठली असेल तर पुण्याची आहे. पुणे या ठिकाणी सर्वात शुद्ध भाषा बोलली जाते. तुझं जेवण झालं का, तू काय करत आहेस, शुद्ध भाषा. नाही तर मग आपल्या इकडं मह जेवण झालं, तुह जेवण झालं का, बरोबर. आपल्या इकडे चालतं मह तुह, मपलं तुपलं. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी भाषा चालती मराठवाड्यामध्ये बघा, मुह, मुह, तुह म्हणजे अशा भाषेचे एक प्रकार आहे. बऱ्याच ठिकाणी आता एक शब्द आहे, आपण म्हणतो समोर म्हणतो, पुढे म्हणतो, बऱ्याच ठिकाणी म्हणते मौर. ठीक आहे, मग हे शब्द मराठी भाषेमध्ये आलेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणची भाषा वेगवेगळी आहे. ठीक आहे, मग आता इकडे लक्षात आहे. मग आता बघा याच्यामध्ये आपल्याला बघायचे की नेमका मराठी भाषेचा उगम कशा प्रकारे झाला, कुठे झाला आणि नेमकं याच्यातून काय साध्य झालं. आता मराठी भाषा आहे, मराठी भाषेला दर्जा, आता अभिजात दर्जा म्हणतो आपण, हा दर्जा कधी मिळाला, कशामुळे मिळाला, का मिळाला, आपण हे याच्यामध्ये आता बघणार आहोत. याच्यामध्ये आता इंडो युरोपियन किंवा आर्यन जी भाषा आहे बघा, आता प्रामुख्याने काय होते बघा, महाराष्ट्रामध्ये बघा उत्तरेकडे सगळ्यात जास्त ही भाषा बघा कुठे आढळते, उत्तरेकडे, महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी ही भाषा आढळते. आता याच्यामध्ये महाराष्ट्रच म्हटलं मी, ठीक आहे, भारत नाही. आता भारत आहे, भारतामध्ये अनेक राज्य आहे, त्या राज्यामध्ये भाषा कशा, हिंदीतल्या भाषा वापरल्या जाते, हिंदी शब्द वापरले जाते. पण महाराष्ट्राकडे उत्तरेकडचा जो भाग आहे त्या ठिकाणी इंडो युरोपियन आहे, आर्यन भाषा आहे, या गटाचा त्या ठिकाणी समावेश केला जातो, त्या ठिकाणी बोललं जातं. नंतर बघा, मग आता आर्यन या गटामध्ये बघा ही जी आपली मराठी भाषा आहे, ठीक आहे, मराठी भाषामध्ये आर्यनचे काही शब्द आलेले आहेत. बघा या ठिकाणी लिहिलं मी आर्यनच्या भाषेतील शब्द, काय लिहिलं, आर्यांच्या भाषेतले जे शब्द होते हे शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये आढळतात. मग याच्यामध्ये बघा संस्कृत व प्राकृत, आता बघा ह्या दोन गट सांगितले, भाषा सांगितल्या, एक आहे संस्कृत आणि एक आहे प्राकृत. मग या दोन्हीच्या काय झालं, संयोगातून ही मराठी भाषा निर्माण झाली. आता तुम्ही म्हणसाल सर संस्कृत, आपण लहान होतो, लहानपणापासून आपण शाळेत जातो, ठीक आहे, पहिल्या वर्गापासून आपण काय केले, शाळेमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिले आपली प्रार्थना होते, राष्ट्रगीत होतं, ठीक आहे. मग राष्ट्रगीतामध्ये हे जे राष्ट्रगीत आहे, हे राष्ट्रगीत कसं आहे लिहिलेलं आहे, कसं लिहिलेलं आहे, किंवा वंदे मातरम आहे, आता याच्यामध्ये संस्कृत भाषेचा वापर केला आहे, संस्कृत शब्द आलेले आहे, ठीक आहे. मग हे संस्कृत व प्राकृत, आता या दोन्हींचा काय झाला, संयोग झाला. या दोन्हींचा संयोग होऊन काय झालं, या ठिकाणी मराठी भाषेची निर्मिती झाली. मराठी भाषेला काय झालं, या ठिकाणी एक गट निर्माण झाला. मग नंतर बघा काय सांगितलं आता, आता हा आर्यन गट आहे. मग आता आर्यन गटामध्ये बघा, तुम्ही म्हणसाल आता आर्यन गट कोणता? मग आर्यन गटामध्ये बघा संस्कृत मोडते, हिंदी सुद्धा मोडते, गुजराती आणि मराठी या आर्यन गटामधूनच आपल्याकडे या मराठी भाषेमध्ये शब्द निर्माण झालेले आलेले आहेत. मग यापैकी बघा आर्यन गटात आता मी सांगितलं तुम्हाला मराठी भाषा आहे, तशाच संस्कृत सुद्धा आहे, हिंदी आहे आणि गुजराती आहे. ठीक आहे. आता तुम्ही बघा संस्कृत ही भाषा आता बऱ्याच ठिकाणी शाळेमध्ये संस्कृत हा विषय लागू केलेला आहे. बघा काय केलेलं आहे, संस्कृत विषय लागू केलेला. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं संस्कृत या ठिकाणी झालेलं असेल. शब्द वेगळे असतात, आपल्याला वाचायला सुद्धा अडचण येते आणि समजणे ज्याला संस्कृत माहिती नाही त्याच्यासाठी तो म्हणतो की हे शब्द नेमके आहे काय, का याच्याकडून बोलताना हुकलं का टाईप करताना हुकलं का लिहिताना हुकलं, असं व्हायला नको. मग आता या आर्यन गटामध्ये या प्रकारच्या भाषा मोडतात. आणि याच्या अगोदर मी तुम्हाला पहिले सांगितलं की इंडो युरोपियन आणि आर्यन भाषा या गटामध्ये काय झालं, प्रामुख्याने 2012 ला प्राध्यापक रंगनाथ पठारे आहेत. ठीक आहे. मग यांच्या अध्यक्षतेखाली अभिजात भाषा समिती त्या ठिकाणी ठरवली आणि या भाषा अंतर्गत, या समिती अंतर्गत काय झालं त्या ठिकाणी या गटाला त्या ठिकाणी दर्जा प्राप्त झाला. मग मी म्हणत गेलो तुम्हाला की अभिजात दर्जा, हा जो अभिजात दर्जा आहे हा प्राप्त झाला. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा, या आपल्या इकडे सुद्धा राज्य भाषा दिन साजरा केला जातो, मराठी दिवस सुद्धा साजरा केला जातो. मग आता हळूहळू बघा याचा उगम झाला. आता आपण इतिहासामध्ये शिकलो, जुन्या काळामध्ये लोक काय व्हायचे, माकड तयार झाले, हळूहळू काय झाले त्या जीवाला, जीवापासून थोडस त्याला काय झालं, तो माकडासारखा दिसू लागला, नंतर त्याला शेपूट वगैरे हे सगळं आलं. आपण हे सगळं बघितलंय, हे सगळं बघितलं. पण आता त्याला बोलायचं कोणा शिकवलं? आता आपल्या घरात लहान मुल आहे, लहान बाळ आहे, आपण घरामध्ये शब्द वापरतो, आपण म्हणतो बाबा कुठे, मामा कुठे, पप्पा कुठे, मम्मी कुठे, बरोबर आहे. हे शब्द त्याच्या कानावर पडून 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 काय होतं, बाळ पण तो शब्द उच्चारू लागतो. आता बघा समजा ठीक आहे, आता आज या ठिकाणी बसलेले आहे, समजा ठीक आहे आपली भाषा मराठी आहे, पण आपण जर कधी विचार केला एखादं दुसरं छोटं बाळ बघितलं, मग आपण एखाद्या वेळेस विचार करण्यासारखी गोष्ट आहे की याला हे शब्द पण कसे येत असेल, त्याच्या घरामध्ये ते बोलतात. आता बघा वेगवेगळ्या ठिकाणी समजा ठीक आहे हिंदी घराण्यात तो जन्माला आला किंवा हिंदी ज्या ठिकाणी वापरतात त्या घराण्यात जन्माला आलं बाळ, मग त्या ठिकाणी काय होतं, तो हिंदी बोलू लागतो, त्याला मराठी येते का नाही येत. मग हे शब्द कानावर पडून पडून काय होतं त्या ठिकाणी तो बोलू लागतो. म्हणजे आपल्याला पण वाटतं एवढं छोटं बाळ आहे आणि याला ही भाषा येते, आपल्याला सुद्धा त्याचं आश्चर्य वाटतं, नवल वाटतं. मग त्याचा एक काय होतंय, हळूहळू तेच तेच शब्द कानावर पडून काय होतं, तो उच्चारू लागतो, बाबा मामा, ठीक आहे, हे शब्द उच्चारू लागतो. मग आता हे झालं इंडो युरोपियन आणि आर्यन भाषा. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं महत्वाचं, रिकामं भारूड तुम्हाला सांगितलं नाही. आता याच्यामध्ये आपण आता दुसरं सांगितलं होतं मी, दुसरा गट कोणता सांगितला होता, द्रविडियन. ठीक आहे, मग आता आपण द्रविडियन बघूया.
आता नंतरची आहे द्रविडियन. ठीक आहे, मग आता द्रविडियन भाषा, ठीक आहे, आपण पहिली कोणती बघितली होती? इंडो युरोपियन आता बघितलेली. ठीक आहे, त्यालाच आपण आर्यन भाषा म्हणतो. नंबर 2 ची आहे द्रविडियन भाषा. मग आता याच्यामध्ये काय सांगितलं बघा, दक्षिणेकडील भाग. आता पहिली जी भाषा होती ती सांगितलं तुम्ही महाराष्ट्रापासून कोणत्या भागाला? उत्तरेकडे. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये काय सांगितलं? दक्षिणेकडील. बघा काय सांगितलं, दक्षिणेकडील 5 राज्यात बोलल्या जाणाऱ्या, बघा काय सांगितलं, दक्षिणेकडील 5 राज्यात बोलल्या जाणाऱ्या या भाषेचा या ठिकाणी वापर होतोय. मग आता बघा, एक याच्यामध्ये तामिळ आहे, तेलुगू आहे, कानडी आहे आणि मल्याळम आहे. याच्यामध्ये सुद्धा या भाषेचा काय होतो? उपयोग होतो. कुठे कुठे बघा, तामिळ, तेलुगू, कानडी आणि मल्याळम या ठिकाणी. नंतर बघा आता याच्यामध्ये भारतातील बघा 2 प्राचीन लिपी आहे. आता इकडे लक्ष द्या, भारतातल्या प्रामुख्याने किती 2 प्राचीन लिपी आहे. त्याच्यातली एक नंबरची आहे खरोष्टी किंवा गांधारी लिपी म्हणतो आपण. बघा नाव ऐकलेलं नसेल तुम्ही, काय सांगितलं? खरोष्टी किंवा त्यालाच म्हणतो आपण गांधारी लिपी. आणि नंबर 2 ची आहे ब्राह्मी लिपी. बघा मग आता आपण खरोष्टी किंवा गांधारी लिपीचं बघू. मग आता या ठिकाणी काय सांगितलं, खर म्हणजे काय? बघा आता या ठिकाणी खरोष्टी लिहिलं, पण यातला जो खर आहे, मग खर या शब्दाचा अर्थ काय होतो? गाढव होतो. ठीक आहे, आपल्या इकडचं गध, गाढवाला काय म्हणतो आपल्या इकडे? गध. ठीक आहे, गध. मग बघा काय सांगितलं या ठिकाणी, खर या शब्दाचा अर्थ काय होतो? गाढव होतो. मग आता जर गाढव होतो, मग गाढवाचे जे होठ आहेत, ठीक आहे, गाढवाचे जे होठ आहेत त्या होठाच्या आकाराची लिपी, याच्यावरून हे नाव पडलं. बघा काय सांगितलं या ठिकाणी, खरोष्टी हे नाव कसं पडलं? खर म्हणजे गाढव होतो, मग गाढवाचे जे ओठ आहेत त्या ओठाच्या आकाराची ही लिपी आहे, त्याच्यावरून हे नाव पडलं. कोणतं नाव पडलं? खरोष्टी किंवा गांधारी. कोणतं? खरोष्टी किंवा गांधारी. मग कसं नाव पडलं? आलं लक्षात? गाढव, खर म्हणजे गाढव, गाढवाच्या ओठाप्रमाणे त्याचा आकार आहे, कशाचा? त्या लिपीचा, म्हणून त्याच्यावरून हे नाव पडलं. नंबर 2 आहे ब्राह्मी लिपी. बघा आता नंबर 2 ब्राह्मी. ब्राह्मीच्या अगोदर तुम्हाला अजून हे सांगायचं राहिलं, कोणतं? खरोष्टी आणि गांधारी लिपीचं. आता गाढवाच्या ओठाचे प्रमाण आकार आहे हे समजलं. नंतर बघा या गांधारी किंवा खरोष्टी लिपीचा आढळ कुठे होतो किंवा कोणत्या ठिकाणी आढळतात किंवा आढळ आहे? मग बघा <clears throat> Afghanistan, बघा, सर्वांना माहिती अफगाणिस्तान. मग अफगाणिस्तानच्या कंधार प्रांत आहे. कोणता? कंधार प्रांत आहे, अफगाणिस्तानचा कंधार प्रांत. मग कंधार प्रांतामध्ये बघा कुशाण राजघराणे आहे. कोणतं? कुशाण राजघराणे. मग या राजघराण्यामध्ये त्या काळात कुशाण नावाच्या राजघराण्यामध्ये त्या काळामध्ये या लिपीचा वापर केला गेलेला आहे. कोणती लिपी? खरोष्टी किंवा गांधारी लिपी. कुठे आढळतात? अफगाणिस्तानमध्ये. कोणता प्रांत सांगितलं त्या ठिकाणी? कंधार प्रांत. कंधार प्रांतामध्ये कोणत्या ठिकाणी कुशाण राजघराणे आहे. या राजघराणे या काळामध्ये त्या लिपीचा त्या ठिकाणी वापर झालेला आहे किंवा आढळलेला आहे. नंतर ही गांधारी किंवा खरोष्टी लिपी तिसऱ्या शतकापर्यंत बघा, तिसऱ्या शतकापर्यंत आपल्या आशिया खंडामध्ये सुद्धा याचा प्रयोग केला गेला. बघा, कितव्या शतकापर्यंत? तिसऱ्या. आता कोणतं शतक सुरू आहे? 21वं. म्हणजेच तिसऱ्या शतकापर्यंत आशिया खंडामध्ये सुद्धा या लिपीचा प्रयोग त्या ठिकाणी केला गेला होता. बघा, ठीक आहे. नंतर आता खरोष्टी आणि गांधारी लिपी आहे. ठीक आहे. मग मी या ठिकाणी लिहिलं की आर्या लिपीचा यासोबत काहीही संबंध नाहीये. बघा, या लिपीचा खरोष्टी आणि कोणती? गांधारी लिपी, या लिपीचा आर्या लिपी सोबत काहीही संबंध नाहीये. समजलं इथपर्यंत सर्वांना? बर, आता नंबर 2 बघूया आपण ब्राह्मी लिपी. आता याच्यानंतर बघा या ठिकाणी काय सांगितलंय, 2 नंबर ब्राह्मी लिपी आहे. मग ब्राह्मी लिपीलाच आपण त्या ठिकाणी बघा, ब्राह्मी लिपीलाच आर्याची लिपी असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता ही ब्राह्मी लिपी जी आहे, ठीक आहे, ही आहे ब्रह्मदेवाच्या काळातली. पहा आता हा लक्ष द्या, ब्राह्मी लिपी यालाच काय म्हटलेलं आहे? आर्याची लिपी. मग हळूहळू काय झालं, काय कालांतराने म्हणजेच कालावधीनंतर, आता या ठिकाणी मी लिहिलंय की कालावधीनंतर देवनागरी लिपीत रूपांतर झालं. त्याचं नाव काय होतं किंवा काय म्हटलं जात होतं? ब्राह्मी लिपी. पण कालांतराने कालावधीनंतर त्या ठिकाणी त्याचं रूपांतर कशामध्ये झालं? देवनागरी लिपीमध्ये झालं. आज रोजी तुम्ही कुठलाही फॉर्म भरायला लागले किंवा कम्प्युटरवर मराठी भाषेचा उपयोग जर करायचा आहे, त्या ठिकाणी सरळ लिहून येतं, वरती इंग्रजीमध्ये नाव असतं, त्याच्या खाली लिहिलं असतं देवनागरीमध्ये नाव किंवा देवनागरीचे नाव, म्हणजे थोडक्यात मराठीमध्ये. मग या ब्राह्मी लिपीचा बघा कालांतराने देवनागरी या लिपीत रूपांतर झालं. बरं, रूपांतर झालं याला काय बघा, ब्रह्मदेवाचं मी तुम्हाला सांगितलं की ब्रह्मदेवाची ही लिपी आहे, ब्रह्मदेवाच्या काळात ब्रह्मदेवानं काढली. बर, मग आता याला ब्रह्मदेवांनी काढलेली आहे किंवा ब्रह्मदेवाच्या काळातली आहे, म्हणून भारतातील सर्व लिपींची माता म्हटले जातं. कोणाला? देवनागरी लिपीला. बघा, ब्रह्मदेवाच्या काळामध्ये आहे, त्याचं नाव अगोदरच काय होतं? ब्राह्मी लिपी होतं. ठीक आहे, पण आर्याची लिपी सुद्धा त्याला म्हणत होते. ठीक आहे, का म्हणत होते? कारण आर्य हे काय स्वतःला देव मानत होते. आपण आता खाली बघणार आहोत. मग बघा, याला भारतातील सर्व लिपींची माता म्हटलं. काय म्हटलं? सर्व लिपींची माता. का म्हटलं? ब्रह्मदेवामुळे म्हटलं. नंतर खरोष्टी व ब्राह्मी. आता बघा, खरोष्टी व ब्राह्मी या कोणत्या लिपी आहेत? प्राचीन लिप्या. बघा, कोणती? खरोष्टी आणि ब्राह्मी. आता खरोष्टी आपली आत्ता झाली, मी सांगितलं ख म्हणजे काय, खर म्हणजे काय, गाढव. मग गाढवाच्या ओठांसारखा त्या लिपीचा आकार आहे, त्यावरून ते नाव पडलं खरोष्टी. किंवा त्यालाच आपण काय म्हटलं होतं? काय म्हटलं होतं? गांधारी लिपी म्हटलं होतं, बरोबर आहे. मग बघा, खरोष्टी व ब्राह्मी या कशा आहेत? प्राचीन लिपी आहेत. तर संस्कृत आणि तामिळ या कशा आहेत? प्राचीन भाषा. बघा, प्राचीन लिपी वेगळी, प्राचीन भाषा वेगळी. बघा, लिपी वेगळी आणि भाषा वेगळी. भाषा ही बोलली जाते, लिपी ही लिहिली जाते. मग खरोष्टी आणि ब्राह्मी या काय आहेत? प्राचीन लिपी आहेत. आणि प्राचीन भाषा कोणत्या? संस्कृत आणि तामिळ आहेत. ठीक आहे. नंतर आता देवनागरी लिपी जी आहे, बघा देवनागरी लिपीमध्ये काय सांगितलं? आता हे नाव तर दिसते तुम्हाला देवनागरी. मग आता देव, बघा काय सांगितलं, देव धातूपासून देव शब्द निर्माण झाला. कशापासून? देव धातूपासून देव हा शब्द निर्माण झाला. त्याचा अर्थ होतो प्रकाशमान. बघा, अर्थ काय होतो? प्रकाशमान. कशाचा अर्थ होतो? कशाचा? देव या शब्दाचा अर्थ. थोडक्यात एकच लक्षात घ्यायचं, देवनागरी लिपी आहे. देवनागरी हे नाव, देव नाव कसं पडलं? तर देव धातूपासून देव शब्द निर्माण झाला आणि त्याचा अर्थ होतो प्रकाशमान. काय अर्थ होतो त्याचा? प्रकाशमान. बर, त्यानंतर का ब्राह्मी लिपीपासून, बघा आता काय सांगितलं ठिकाणी, ब्राह्मी लिपीपासून देवनागरीचा विकास झाला. पहिले नाव तर ब्राह्मी लिपीच होतं, ठीक आहे. मग ब्राह्मी लिपी होतं, कालांतराने हळूहळू त्याचं नाव काय पडलं? देवनागरी. म्हणजे ब्राह्मी लिपीपासून देवनागरीचा विकास तर झालाच, ठीक आहे. या ठिकाणी विकास झाला. विकास झाला म्हणजेच काय? विकास झाला म्हणजे काय? हळूहळू ती काय झालं, समोर गेली, लोकांपर्यंत पोहोचायला लागली, त्याचा विकास होत गेला थोडक्यात. नंतर बघा आर्य, आता मी तुम्हाला पहिले सांगितलं, उदाहरण दिलं की ब्राह्मी लिपी म्हणजेच आर्याची लिपी होती. तर का होती? तर आर्य स्वतःला काय म्हणत? देव मानत. बघा, जे आर्य होते हे स्वतःला काय मानत होते? देव मानत होते. बघा, आर्य स्वतःला देव मानत, ते नगरात राहत असून, बघा आर्य स्वतःला देव तर मानतच होते, पण ते त्या नगरामध्ये राहत होते. मग नगरामध्ये राहत असल्यामुळं त्या नगरातल्या लोकांची ती लिपी झाली. बघा इथं लिहिलंय मी, ते नगरात राहत असून त्यांना नगरात राहणाऱ्या देवांची लिपी म्हणून ओळखलं लागलं. बघा, नगरात राहणाऱ्या लोकांची लिपी. बर, म्हणून याला काय म्हणतात मग? देवनागरी लिपी असे म्हणतात. का म्हणतात? देवनागरी लिपी. पण का म्हणतात? कारण आर्य लोक होते, आर्यांची लिपी म्हटली जाते. मग आर्य हे काय म्हणत की आर्याची लिपी का म्हणत? कारण आर्य त्या नगरामध्ये राहत होते एका ठिकाणी. नगर म्हणजेच काय? एक राहण्याचं ठिकाण, ठीक आहे, वस्ती. मग आर्य त्या नगरीमध्ये राहत असल्यामुळे त्यांच्यावरून त्यांचं नाव काय पडलं? देवनागरी पडलं. मग ते स्वतःला देव सुद्धा मानत होते, म्हणून त्या भाषेचं किंवा सॉरी त्या लिपीचं नाव काय पडलं? देवनागरी लिपी. आता ही लिपी समजली तुम्हाला देवनागरी. बर, आता याच प्रमाणे बघा, याच प्रमाणे अजून तुम्हाला एक त्या ठिकाणी सांगायचं आहे. त्या ठिकाणी बघा देवनागरीलाच बघा, आता ही जी देवनागरी आहे यालाच बालबोध सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? बालबोध लिपी. कशाला? देवनागरीला. का म्हणतात? मी तुम्हाला याचं उदाहरण पहिले सांगितलं. लहान बाळ असतात, लहान मुलं आहेत, छोटे बाळ. मग ही जी भाषा आहे कोणती? देवनागरी लिपी. भाषा नाही म्हणता येणार, लिपी. देवनागरी लिपी जी आहे ही लहान बाळांना, लहान मुलांना समजण्यासाठी सोपी आहे. काय आहे? सोपी. म्हणून त्याला काय म्हटलेलं आहे? बालबोध या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा बघा त्याच्यानंतर देवनागरी लिपी जी आहे, आता देवनागरी लिपी समजा ठीक आहे मी इथे लिहित आहे. मग आता मी या ठिकाणी असं उभा आहे, मी डावीकडून काय करतो? उजवीकडे लिहितोय. काय करतो? डावीकडून सुरुवात करतो तर उजवीकडे लिहित आहे. मग एक लक्षात ठेवा, देवनागरी लिपी ही डावीकडून उजवीकडे लिहितात. आता तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये, रजिस्टर मध्ये ज्यावेळेस लिहितात त्यावेळेस तुम्ही सुरुवात कशी करतात? पेजवर डावीकडून उजवीकडेच करतात का उजवीकडून डावीकडे करतात? नाही, मग डावीकडून उजवीकडे करतात. मग देवनागरी लिपी ही अशीच लिहितात, डावीकडून उजवीकडे. आता उर्दू भाषा आहे किंवा उर्दू लिपी आहे, बघा उर्दू लिपी. आता उर्दू लिपी कशी लिहितात? उजवीकडून डावीकडे लिहितात. आणि तुमची जी नोटबुक आहे त्या नोटबुक मध्ये पण काय होतात? उजवीकडून डावीकडे ती लिहिल्या जाते, म्हणजे उलट लिहितात. आणि ही देवनागरी कशी लिहितात? डावीकडून उजवीकडे लिहितात. बर, आता त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगायचं, आता मी हे शब्द या ठिकाणी सुद्धा लिहिले, या ठिकाणी तुम्हाला लिहिलं. आता हा देवनागरी शब्द लिहिला, ठीक आहे. मग देवनागरी शब्द लिहिल्यानंतर याच्या डोक्यावर मी रेष ओढली रे. काय ओढली? डोक्यावर रेष ओढली, ठीक आहे. मग या रेषेलाच आपण काय म्हणतो? शिरा रेषा असं म्हणतो. लक्षात ठेवा, काय म्हणतो? शिरा रेषा. हे लक्षात ठेवा. देवनागरीच्या लिपीवरची वरून ही रेष ओढल्या जाते, तिला शिरारेषा असं म्हणतो आपण. बर, आता शिरारेषा तर म्हणतोच, त्याच प्रमाणात त्याच्यामध्ये बघा शिरारेषा किंवा शिरीरेखा सुद्धा म्हणतो. काय म्हणतो? शिरीरेखा. बघा शिरारेषा किंवा शिरीरेखा.
शिरी रेघा हे दोन शब्द त्याला त्या ठिकाणी म्हटले गेले. कशाला? देवनागरीची जी लिपी आहे त्या लिपीवर आपण वरून रेष ओढतो. आता लक्ष द्या, आपण समजा हे मी देवनागरी लिहिलं, बरोबर आहे. थोडक्यात आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो शब्दावर टोप्या मारा. काय? शब्दावर टोप्या मारा. टोप्या मारा म्हणजेच काय? वरची रेष मारा. काय होतो? रेष मारा, त्यालाच म्हणतो टोप्या मारा. बर, त्याचप्रमाणे याच्यामध्ये काय सांगितलं शेवटचं, लिपीच्या लेखन पद्धतीला बघा. आता ही जी लिपीची लेखन पद्धती आहे बघा, लेखन पद्धती कोणती? देवनागरी पद्धतीची लेखन पद्धत. याला बघा, याला एक शब्द आहे, कोणाला सांगता येईल का? कोणाला सांगता येईल का? बघा त्या ठिकाणी तो शब्द आहे अबुगोडा म्हणून शब्द आहे. बघा काय आहे? अबुगोडा. अबुगोडा हा शब्द आहे. बघा, देवनागरीची जी लिपी आहे किंवा त्याची देवनागरीची जी लेखन पद्धती आहे, लेखन पद्धत म्हणजे काय? लिहिण्याची पद्धत. मग त्यालाच काय म्हणतो आपण? अबुगोडा. राहील लक्षात ये? बर, त्याच्यानंतर या लिपीवर आपण रेष ओढतो, त्याला एक तर आपण काय म्हणतो? शिरी रेघा म्हणतो किंवा शिरारेषा म्हणतो. ठीक आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला देवनागरीचं सांगितलं कसा शब्द तयार झाला. देव धातूपासून काय तयार झाला? देव. मग त्याचाच अर्थ होतो प्रकाशमान. समजले? यात काही अडचण कोणाला नाही? बर, ठीक आहे.